मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचे आयोजन. शिवशाही प्रतिष्ठानच्या शिवडी क्रॉस रोड येथील कार्यालयासमोरील पटांगणात तरुण मित्र मंडळातील पदाधिकाऱ्यांच्या संकल्पनेतून विभागातील मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना पवित्र रमजान महिन्याच्या शुभेच्छा दिल्या. सदर प्रसंगी माजी नगरसेविका सौ सुप्रिया मोरे, नायगाव वडाळा विधानसभा क्षेत्राचे सहनिरीक्षक व शिवशाही प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री सुरेश गणपत काळे, तरुण मित्र मंडळाचे पदाधिकारी अनिल चव्हाण, दिनेश जाधव, देवदास देवेकर, महेंद्र तांबे, सलीम शेख, मुजाहिद शेख, आनंद जाधव, निकेश कदम, राजाराम जाधव व विभागातील असंख्य महिला, पुरुष रहिवाशांनी उपस्थित राहून या इफ्तार पार्टीचा आस्वाद घेतला. Ajinkya Maharashtra News सोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी श्री दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन श्री गणेश दळवी. बघा, शेअर करा आणि लाईक व सबस्क्राईब करा.